अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ. पहिल्यापेक्षाही तुम्ही तुमच्या नामस्मरणात अधिक मन रमवले आहे ते मी पाहत आहे. तुम्ही माझ्या दृष्टीआड तिकडे काहीही करा, पण मी ते सर्व काही जाणतो जे तुमच्या मनात आहे, जे तुम्ही करत आहात. बाळा, कधीही विश्वास ठेव, तुझा देव तुला अंतर देत नाही. तू देवावर जितका विश्वास ठेवला आहे तितके आशीर्वाद तुझ्या दिशेने येत आहेत. काही गोष्टी तुमच्या समोर घडत नसून तुमच्या डोळ्याच्या पडद्याआड घडत आहेत. देवावर विश्वास ठेवा, कारण तुम्ही जे काही मागत आहात ते तुम्हाला दिल्या जाईल. उशीर होणे म्हणजे मिळणार नाही असे नाही, तर योग्य वेळेवर आशीर्वाद प्राप्त होतील. तुम्ही प्रयत्न न थांबवता सुरू ठेवा, कारण जेव्हा जेव्हा यश येणार आहे तेव्हा मी काही संकेत, चिन्ह तुम्हाला देणार आहे. जर तुमचा माझ्या संकेतांवर विश्वास आहे तर खूप काही परिवर्तन घडणार आहे जे तुमच्यासाठी यशाचे द्वार उघडेल. स्वामी म्हणतात, काळजी, दुःख, यातना, त्रास आणि भ्रम यापासून दूर जितके राहाल तितके चांगले होईल. मला माहीत आहे की तुम्ही स्वतः ते प्राप्त करत नाही, पण तुमचे विचार, ती नकारात्मक ऊर्जा तुम्हाला त्या दिशेने खेचून नेते आणि तुमच्या मनात नकारात्मकता निर्माण होते. कित्येक प्रश्न, भ्रम तुमच्यात निर्माण होतात. त्या भ्रमांना सोडण्यासाठी देवाकडे या, देवाची प्रार्थना करा, कारण देव प्रार्थना ऐकतात. जीवन सुरळीत चालत आहे, त्यावर तुम्ही कार्य करत राहा. तुमचे प्रयत्न प्रारंभिक अवस्थेत मागे जरी वाटत असले तरी दुःख तुमच्या आजूबाजूलाही मी येऊ देणार नाही, त्रास होऊ देणार नाही, कारण तुम्ही ते सर्व काही चांगले कर्म स्वीकार केले आहेत. मला माहीत आहे की काही गोष्टींमुळे तुमच्या मनाला ताण, तणाव आणि संघर्ष निर्माण झाले आहेत, पण हळूहळू ते सर्व काही कमी केल्या जाईल. देवावर विश्वास ठेवा, कारण देवाचे अनंत कोटी आशीर्वाद तुमच्या दिशेने येत आहेत. देव म्हणतात, यापुढे या क्षणापासून तुझं कोणीही वाईट करणार नाही. काही लोकांना अशी मूर्खासारखी सवय असते, ती समोरच्या व्यक्तीला खाली पाहणे, टोचून बोलणे, विनाकारण त्रास देणे, जो आपल्या कार्यात दंग आहे त्यालाही त्रासून सोडणे. पण त्या त्रासदायक लोकांपासून तुझे संरक्षण मी करत आहे.
तू दुसऱ्यांच्या समोर खाली वाकावे किंवा तू त्यांच्या त्या सर्व काही इच्छा पूर्ण कराव्या असे मी तुला सांगत नाही, कारण मला ते माहीत आहे की ते तुझ्यासाठी खरं नाही, ते एक काल्पनिक आहे. कारण देव तुझ्यासोबत आहे. देव तुझ्यासाठी तुझ्या आयुष्यात ते करत आहे जे तुला हवे आहे. काही लोक तुमच्या आजूबाजूला असताना तुमचा तिरस्कार करतात, तुमच्या भावनांशी खेळतात, तुम्हाला दुखावतात आणि मग तुमचे माफी मागण्याचे उलट चुकीचे नाटकही करतात. पण ते नाटक पाहणारा तुमचा देवही तुमच्यासोबत आहे. जर ते नाटक आहे तर तिथे संपवले जाईल. पण जे कोणी तुमच्यावर खरे प्रेम करते, तुमच्याशी आनंदासाठी प्रत्येक गोष्ट करण्यासाठी तयार आहे, त्या व्यक्तींना तुमच्यापासून दूर नेल्या जाणार नाही. चिंता करत बसू नका, रडत बसू नका, हैराण होऊ नका, कारण देव तुमची बाजू राखत आहे. त्रास संपतील, चिडचिड संपेल, ते थांबेल, कष्ट थांबतील. लोकांशी आता तुम्ही तेच सुसंवाद करावेत जितके आवश्यक आहेत. जे कोणी फक्त मित्र बनून तुमच्या समोर येतात आणि तुमच्या कार्यांमध्ये अडथळे निर्माण करतात, तेही लोक मी तुमच्यापासून दूर करणार आहे. माझ्या शक्तीवर, अनंत शक्तीवर विश्वास ठेवा, कारण तुम्ही आता पुढील काळासाठी तयार केल्या जात आहात. काही लहान बदल केल्या जात आहेत, ते तुमच्या जीवनात आता लवकरच तुमच्या समोर येतील. काही व्यक्ती वागतात पण तसे नसतात, पण काही लोक दिसतात तसे नसतात. याचा अनुभव तुम्ही कित्येकदा घेतला असेल. तुमचा विश्वास आहे ना तुमच्या स्वामी शक्तीवर, तर देवावर तुमचा संपूर्ण विश्वास ठेवा. जे कोणी आजपर्यंत तुम्हाला टोचून बोलले आहेत, काही तुमचा अपमान केला आहे, त्या सर्व काही जागा आशीर्वादाने भरून टाकणारे आशीर्वाद मी तुमच्या दिशेने पाठवत आहे. कोण तुम्हाला अपयशाच्या दिशेने घेऊन जाऊ इच्छितो हे देवाला माहीत आहे. देव तुम्हाला त्या सवयी लावू इच्छितो, तुम्हाला इतकं बळ देऊ इच्छितो की तुम्ही पुन्हा त्या चुकीच्या मार्गाने वळणार नाही. देव तुमच्यासाठी वाईट असलेलं तुमच्या आयुष्यातून काढून टाकत आहे. तुम्हाला सर्व बाजूने मजबूत, बलवान आणि आनंदी ठेवत आहे. तुमचे मानसिक बळ सर्वात आधी वाढवल्या जाणार आहे, कारण जे काही मानसिकतेत खूप काही फिट्ट बसते तेच तुम्ही वागू लागता. म्हणून सर्वात आधी देव तुमची मानसिकता परिवर्तित करत आहेत. जर तुम्ही हे बदल स्वीकार करू इच्छित असाल तर होय देवा, आशीर्वाद स्वीकार आहे असे टाईप करा, ज्यामुळे व्यक्ती तुमच्याशी चांगले बोलतील, चांगले वागतील असेच कर्म करत पुढे जा. कोण तुमच्याबद्दल किती विचार करतो, कोण किती नकारात्मक बोलतो याकडे जास्त विचार करणे, चिंता करणे सोडून द्या. आपल्या आयुष्यात तुम्हाला तुमचे ध्येय प्राप्त करायचे आहे तर प्रयत्न अधिक करावे लागतील, कारण प्रयत्नांती परमेश्वर हे तुम्हालाही माहीत आहे.
काही वाईट गोष्टी, काही वाईट आजार तुमच्यात आहेत, मग तुमच्यासोबत काही वाईट सवयी आहेत. जर तुम्हाला माझ्या बोलण्याचे काही वाटत असेल तर त्या सर्व काही चुकीच्या सवयी आजपासून सोडण्याचा प्रयत्न करा, कारण प्रयत्नांती परमेश्वर. जर त्या सवयी चुकीच्या आहेत हे तुम्हालाही मान्य असेल तर होय, ते चुकीचं आहे असे कबूल करा आणि ते सोडण्याचा एकदा प्रयत्न करा, कारण मी तुमच्या सोबत आहे. ते सर्व काही मागे सुटेल आणि तुम्ही आनंदाने जीवन जगू शकाल. शांतता धरा. राग राग करण्यातून आणि काही प्राप्त होणार नाही. मला माहीत आहे तुम्ही काय कशासाठी प्रयत्न करत आहात. तुमचे प्रयत्न सफलतेत परिवर्तन करण्यासाठी, तुम्हाला आनंदित राहण्यासाठी ते कित्येक कार्य तुम्ही करू शकता जे तुमच्या पुढे असतात. कित्येक चांगले कर्म करा, त्यामुळे तुम्ही मनाला स्वतःच्या आनंद देता. जर तुम्हाला तुमचा आनंद शोधायचा आहे तर ते काम करा ज्यात तुम्हाला आनंदाची प्राप्ती होते. समाजामध्ये अजिबात किंमत नसते, कारण त्यांची वाचा कधीकधी काही गोष्टींनी निर्मळ होत नाही. असे लोक तुमच्या आजूबाजूलाही असतील जे फक्त दिखावा करतात आणि मागून कुणाच्याही कुरबुऱ्या करत असतात. त्यांच्यासोबत राहणे सोडा, कारण ते उद्या जाऊन तुमच्याही कुरबुऱ्या करतात. जर तुमच्या मनात असे वाटते की मी फक्त देवाचे नामस्मरण करावे, चांगले कर्म करावे आणि समाजहितासाठी काही करावे, तर अशा लोकांसोबत राहणे आताच सोडा. कारण जेव्हा तुम्ही तुमच्या प्रगतीच्या दिशेने वाटचाल करता तेव्हा खूप काही लोक आड येऊ लागतात. तुम्ही ते कर्म न करावे, तुमचे नाव न व्हावे, तुम्ही उच्च स्तरावर न पोहोचावे यासाठी कित्येकजण आड येतात. तुम्ही पुढे जाऊ नये, तुम्ही त्यात यशस्वी होऊ नये असे कित्येक लोकांना वाटू लागते. तेही तुमचेच असतात, कारण ते तुमच्या सतत आजूबाजूला असतात आणि तुमच्या प्रत्येक कार्यावर त्यांचे लक्ष देखील असते. पण घाबरून जाऊ नका, देव तुम्हाला त्या स्थानी मजबूत करत आहे जिथे काही लोक टोमणे देऊन तुमच्या अशा काही गोष्टींना उकरून काढू लागतात जो तुमचा मागील भूतकाळ आहे. तेव्हा विसरून जा की ते लोक तुमचा भूतकाळ काढत आहे. पुढे चालत राहा, कारण पुढे तुमचे भविष्य उज्ज्वल आहे. लोकांना फक्त कुणाच्याही काही उण्या गोष्टीच काढण्याची सवय असते, पण ते त्यांचे वर्तमान कार्य पाहत नाही, कारण तुमचे वर्तमान कार्य श्रेष्ठ आहेत आणि ते मी माझ्या आशीर्वादाने उत्तम करत आहे. बाळा, स्वतःवर आणि तुझ्या देवावर विश्वास ठेव. काही जे काही मागील नकारात्मक घडून गेले आहे त्याकडे लक्ष पुरवत बसला तर वेळ आणखीन जाईल. त्यापेक्षा त्या सर्व काही गोष्टी सोडून द्या आणि पुढे तुम्हाला काय चांगले कर्म करता येतील याकडे अधिक लक्ष पुरवा.
जर तुम्ही एखाद्याची मदत करत असाल तर ते चांगल्या कर्मात येईल. म्हणूनच तुम्हाला जितक्या लोकांची मदत करता येईल मग ती निस्वार्थपणाने करत राहा, कारण देव तुमच्यासोबत असेल आणि देव तुमचे कार्य पाहत असेल. जर तुमचा दैवी शक्तीवर आणि माझ्या शक्तीवर विश्वास आहे तर होय देवा, आशीर्वाद स्वीकार आहेत असे टाईप करा. तुमचा नुसतं फायदा कशात आहे हे पाहून जगात वावरू नका, तर कधीकधी फक्त स्वतःच्या मनाला आनंद मिळत आहे म्हणून काही कर्म करा. जर तुमच्या मनाला आनंद प्राप्त होत आहे तर ती सर्वोत्तम गोष्ट आहे तुमच्यासाठी, आनंद मिळवण्यासाठी. त्यासाठी प्रयत्न करा की तुम्ही कसे आनंदी राहाल, कारण तुम्ही जितके आनंदी असाल तुमचा परमेश्वर, तुमचा भगवंत तुमच्यासोबत आनंदी आहे हे मानून पुढे चाला. देव म्हणतात, बाळा, आवर्जून काही गोष्टींकडे, नकारात्मक गोष्टींकडे त्या दुर्लक्षित करणे सुरू कर, कारण काही गोष्टींकडे विनाकारण लक्ष दिल्यास तुझ्याकडे फक्त त्रासच शिल्लक राहतो. मग जर तुला आनंदी राहायचे आहे तर तुला आजच त्या गोष्टींकडे दुर्लक्ष करणे आवश्यक आहे. जे कोणी लोक तुम्हाला पुढे जाऊ इच्छित नाहीत, ते तुमची प्रगती पाहू इच्छित नाहीत, ते निरंतर तुमच्या कार्यात अडथळे आणतील, कार्यात बाधा उत्पन्न करतील आणि तुम्हाला नकारात्मक बोलतील. पण तुम्ही ते न कानावर घेता पुढे चालत राहावे अशी मी तुम्हाला आज्ञा करतो, कारण काही लोक तुमच्या जीवनात फक्त अडथळे आणण्यासाठीच उपस्थित असतात, पण देव तुमच्यासाठी देवदूत उपस्थित करत आहे. देवदूतांच्या हाती तुमच्यासाठी आश्चर्यकारक आशीर्वाद आणि चमत्कार आहेत. तुम्ही जर पुढे चालाल तर तुम्हाला पुढील काळात ते प्राप्त होईल. प्रत्येक पाऊल उचलताना आनंदाने आणि देवावर विश्वास ठेवून आत्मविश्वासाने उचला, कारण तुम्ही पाहाल की तुमची प्रगती दिवसेंदिवस होत चालली आहे. किमान काही वेळासाठी असे समजा की देव तुमच्यासोबत आहे आणि तुम्ही एका कार्याला जात आहात, मग ते कार्य पूर्ण होणारच हा आत्मविश्वास ठेवा. जर तुम्ही आत्मविश्वास प्रत्येक क्षणाला बाळगाल तर मी तुमच्या प्रत्येक क्षणाला तुमच्यासोबत आहे. तुम्ही कुठेही हरणार नाही. तुमची जीत प्रत्येक ठिकाणी होईल. यश तुमच्या पायी असेल. बाळा, मला माहीत आहे तुम्ही काही अशा मित्रमंडळींनी गुंतलेले आहात जे तुम्हाला वर वर तुमचे दाखवतात, पण ते तुमचे कधीच नाहीत. म्हणून साशंक मनाने किंवा खूप काही अशा मनाने ते कार्य करू नका ज्यावर तुमचा विश्वास बसत नाही. जिथे तुमचा विश्वास बसतो तेच कार्य करा आणि त्यात तुम्ही अधिक यशस्वी ठराल.
बाळा, तुला अक्कलकोटला यायची इच्छा आहे, मला माहीत आहे. काही काळ जाऊ दे, तुझी इच्छा देखील पूर्ण करणारे आशीर्वाद मी देणार आहे. यापुढे अशा लोकांसमोर डोळ्यातील अश्रू ढाळू नको जे तुझी किंमत करत नाही. फक्त तुला जे काही हवे ते तुझ्या देवासमोर सांग, मला सांग, कारण मी ते ऐकतो. तू केलेली प्रार्थना निरर्थक होणार नाही. बाळा, मी तुझी काळजी घेत आहे. धोके निघून गेले आहेत आणि तुमच्यासाठी सरळ आणि आनंदी जीवन आहे. समोर रस्ता मोकळा केला गेला आहे तुम्हाला चालण्यासाठी, कारण देवाने तुमच्या अडचणी असलेले काही लोक तुमच्यापासून दूर केले आहेत जे निव्वळ तुमच्या कार्यात अडथळे आणत होते. जर तुला माझे आशीर्वाद मिळाले आहेत तर होय म्हण. मी या संदेशातून तुला खूप काही संकेत देण्याचा प्रयत्न केला आहे. तू स्वतः समजू शकतोस की कारण हे संकेत तुझ्यासाठीच आहेत. काही निर्णय हे तुलाच करायचे आहेत आणि काही सुधारणा देखील तुलाच करायचे आहे, कारण ते तुझ्या जीवनासाठी मौल्यवान आहेत, तुला आनंददायक आहेत आणि तुझे नाते तुला प्रेमाने आनंदाने भरलेले हवे आहे. प्रयत्न करत राहा, कारण ते सर्व काही होईल जे तुम्हाला हवे आहे. तुमचा आनंद, प्रेम, उत्साह आणि तुमची प्रगती तुम्ही इच्छित वेळेवर प्राप्त कराल. देवाचे आशीर्वाद तुमच्या कल्याणासाठी आहे आणि ते निरंतर तुमच्याजवळ येत आहे. चमत्कार घडेल, तुमचे आयुष्य बदलेल. तुम्ही आर्थिक संपन्नता, विपुलता आणि भरभराटीने पूर्ण केल्या जात आहात. पुढील काळ तुमच्यासाठी आनंदाच्या हंगामाचा असेल. जर तुम्ही त्या आनंदाच्या हंगामात प्रवेश करू इच्छित असाल तर आत्ताच होय देवा, मला ते स्वीकार आहे असे टाईप करा. देव तुमची ऊर्जा वाढवतो, तुमच्यासाठी आनंद पाठवतो, तुमच्यासाठी चमत्कार पाठवतो. तुम्ही या क्षणाला देवाचे नामस्मरण करत असाल तर तुमची दैवी ऊर्जा वाढल्या जाईल आणि तुमचे आध्यात्मिक मार्ग उघडले जातील. जर तुम्ही त्या आध्यात्मिक मार्गावर पुढे जाऊ इच्छित असाल तर देव तुमच्यासाठी चमत्कार पाठवतील जे तुमच्या आध्यात्मिक मार्गाला अधिक सहज आणि सुलभ बनवतील. देवाची प्रार्थना स्वीकार केल्या जात आहे तेव्हा प्रार्थना करत राहा, ती स्वीकार केल्या जात आहे. तुमच्या आयुष्यात जे काही बदल घडत आहेत ते देवाची इच्छा आहे आणि त्यात तुमच्यासाठी कल्याण आहे. जर तुम्ही हे आशीर्वादरूपी संदेश स्वीकार केला आहे तर आशीर्वाद प्राप्त होतील. तुम्ही चमत्काराने भराल आणि तुमचे जीवन पुढील स्तरावर जाईल. स्वामी माऊलीचा जयघोष करायला कमेंट्समध्ये विसरू नका. स्वामी माऊली तुमच्या सर्व काही इच्छा, चांगल्या अपेक्षा पूर्ण करोत, तुमच्या मुलाबाळांना आनंद, प्रगती आणि उत्साह देवोत ही स्वामी माऊली चरणी प्रार्थना. केलेली सेवा स्वामीचरणी अर्पण करते. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.